नमस्कार, Sonals Kitchen Vlog तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कोकणी पद्धतीने झणझणीत ओल्या काजूची उसळ. सध्या ओल्या काजूचा सीझन आहे आणि त्यामुळे ते बाजारात सहज मिळतात. मी पाव किलो ओल्या काजूचं पॅकेट आणलं होतं. उसळ किंवा भाजी बनवण्यासाठी त्यातले मी अर्धे घेते. या काजूची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. साल सहज निघण्यासाठी ते अर्धा तास कोमट पाण्यात भिजत ठेवायचे. काजू भिजत ठेवल्या तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेते. भाजीची ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेतलंय एक वाटी ओलं खोबरं, एक कांदा उभा कापून घेतलाय आणि आठ दहा लसूण पाकळ्या घेतल्या.
चला तर मग.
पटकन आपलं वाटणाचं साहित्य भाजून घेऊयात. त्यासाठी कढईत एक चमचा तेल घालून त्यावर कांदा घातला. कांदा छान तेलावर थोडा परतून घ्यायचा आणि त्यानंतर लसूण घालायची.
एक मिनिट कांदा लसूण भाजल्यावर आता त्यामध्ये घालते ओलं खोबरं.
सर्व एकत्र छान अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं
आता यामध्ये थोडं मीठ घालून सर्व एकत्र मिक्स करून घेते.
आणि एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देते. थंड झाल्यावर आपल्याला याला मिक्सरला वाटून घ्यायचे. आता फोडणीची तयारी करून घेते.
एक कांदा आणि एक बटाटा बारीक कापून घ्यायचा. बटाट्याच्या फोडी मी पाण्यात ठेवून दिल्यात म्हणजे त्या काळ्या पडणार नाहीत. या भाजीत मी एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा चिकन मसाला घालणार आहे.
चिकन मसाल्यामध्ये ही भाजी खूप टेस्टी बनते. मी एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरते. तुमच्याकडे जर मालवणी मसाला असेल तर तो वापरला तरी चालेल. कोकणात ही भाजी मालवणी मसाला वापरून बनवतात.
सर्व ठिकाणी मालवणी मसाला अवेलेबल नसतो, त्यामुळे मी चिकन मसाला वापरलाय.
कांदा खोबऱ्याचं मिश्रण थंड झालंय. आता यामध्ये थोडी कोथिंबीर घालून मिक्सरवर ग्राइंड करून घेते. ग्राइंड करताना थोडं पाणी घालून ग्राइंड करा.
आपलं वाटण तयार आहे.
काजू भिजत ठेवून अर्धा तास झालाय. आता त्याची टरफलं काढून घेऊयात.
हे पहा, काजू छान भिजले गेले, त्याची टरफलं सॉफ्ट झाली आहेत.
आता ती अगदी सहजपणे निघतील. तुम्ही पाहू शकता अगदी पटापट सालं निघतायत. अशाच प्रकारे मी आता सर्व काजूची टरफलं काढून घेते. फेब्रुवारी ते मे महिन्यापर्यंत यांचा सीझन असतो आणि या सीझनमध्ये या काजूंना भरपूर मागणी असते. फार चविष्ट अशी ही भाजी बनते. तुम्ही करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा प्लीज. हे पहा, काजू साफ स्वच्छ सोलून झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलंय. तेल थोडं तापल्यावर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि किंचित हिंग घालायचा. त्यानंतर फोडणीसाठी बारीक कापून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा.
थोडं मीठ घालायचं म्हणजे कांदा छान मऊ शिजेल.
एक मिनिट कांदा भाजला ना की त्यावर बटाट्याच्या फोडी घालायच्या. कांदा लालसर रंगावर भाजायचा नाहीये, कारण बटाटा आणि काजू पण आपण वाफेवर थोडे शिजवून घेणार, त्यामुळे कांदा पण त्याबरोबरच शिजेल.
आता आधी बटाटा आणि त्यानंतर काजू छान तेलावर परतून घ्यायचे.
मसाले जळू नयेत म्हणून मी ते नंतर घालणार आहे. तसंच टोमॅटो नाही घालायचा आहे आपल्याला, त्याऐवजी कोकम घालायचं.
त्यानंतर एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालून त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. अशा प्रकारे एक मिनिट परतल्यावर वरून झाकण ठेवून त्यावर पाणी ओतायचं.
अशा प्रकारे वाफेवर काजू शिजवल्यामुळे त्याचा फ्लेवर वाढतो आणि भाजी अजून टेस्टी बनते.
आता दोन मिनिटानंतर बघूयात, काजू आणि बटाटे अर्धवट शिजलेले आहेत.
आणि आता यामध्ये आपण जे वाटण तयार केले ते घालूयात.
इतकं सगळं वाटण मला लागणार नाही, मी यामधलं अर्ध वापरणार आहे.
आणि आता यामध्ये घालते लाल तिखट आणि चिकन मसाला. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता पटकन काजूगर मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
वाटण मला थोडं कमी वाटते म्हणून आणखीन थोडं घालते.
चमचा बघा इतकं उरलंय. वाटण मी थोडं जास्त बनवलंय कारण ते डीप फ्रीझरमध्ये ठेवून मी इतर भाज्यांसाठी आठवडाभर वापरू शकते.
आता झाकणावर जे पाणी ठेवलं होतं ना तेच गरम पाणी भाजीत ओतून द्यायचं.
साधारण अर्धा ग्लास पाणी मी घातलं यामध्ये.
ग्रेव्हीला एक उकळी आली की त्यावर झाकण ठेवून भाजी पूर्णपणे शिजू द्यायची. या प्रोसेसला साधारण तीन ते चार मिनिटं लागतात.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता झाकणावर पाणी ओतायची गरज नाही. वाव, मस्त भाजीचा सुगंध येतोय. आता बटाटे शिजले आहेत का बघते. भाजीतला बटाटा पण छान शिजला आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा कोकम आगळ, चवीपुरतं मीठ आणि थोडी कोथिंबीर घालायची. आगळच्या ऐवजी कोकम घातलं तरी चालेल.
सर्व एकत्र एक ते दोन मिनिट शिजल्यावर आता गॅसची फ्लेम बंद करते.
मस्त टेस्टी चमचमीत अशी आपली भाजी तयार झाली आहे. चपाती किंवा भाकरीसोबत खायला ही भाजी खूप छान लागते. आता ही काजूची उसळ सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. नवीन ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.